काल संध्याकाळी मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर आडोशी बोगद्याजवळ प्रोपेलिन गॅसची वाहतूक करणारा टँकर उलटला. त्यामुळे त्या टँकरमधून वायू गळती झाली आणि त्या वायू गळती रोखण्यासाठी बऱ्याच टीम्स या ठिकाणी आलेल्या आहेत. NDRF आलेली आहे, BPCL आलेली आहे, त्याचप्रमाणे हेल्थ फाउंडेशनची टीम या ठिकाणी आहे, दीपक फर्टिलायझरची टीम आहे. अशा पद्धतीने सर्वांनी या गॅस गळती रोखण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु अद्यापही त्या प्रयत्नांना यश आलेलं नाही आहे. या ठिकाणी सर्व यंत्रणा सज्ज आहे, मात्र traffic आणि इतर आजूबाजूच्या ज्या सर्कमस्टन्सेस आहेत त्याच्यामुळे या ठिकाणी यंत्रणा पोहोचण्यासाठी उशीर होतोय आणि त्या कारणाने थोडासा डिले होतोय, परंतु प्रत्येक जण आपापल्या परीने प्रयत्न करत आहेत आणि थोड्याच वेळामध्ये यावर कंट्रोल करण्याचा आमचा प्रयत्न आहे. या ठिकाणी महाराष्ट्र पोलिसांची किंवा ज्या टीम आहेत त्या सर्व टीम या ठिकाणी आहेत. IRB पेट्रोलिंगची टीम देखील या ठिकाणी आहे, डेल्टा फोर्स आहे, महाराष्ट्र सुरक्षा बल आहे आणि या ठिकाणी पोलीस फायर ब्रिगेड आहे, AMLS fire brigade आहे, टाटा स्टीलची या ठिकाणी फायर ब्रिगेड यंत्रणा आहे आणि देवदूत यंत्रणा आहे. अशा पद्धतीने सर्व यंत्रणा सज्ज जरी असल्या तरी प्रयत्न कुठेतरी कमी पडतात, कारण या ठिकाणी जे महत्वाचे साहित्य पाहिजे ते साहित्य मिळण्यास इकडे उशीर होत आहे.
अजून किती वेळ लागेल सर हा अंदाजे?
आता ते नाही सांगू शकत, कारण आमचे प्रयत्न चालू आहेत, शर्थीचे प्रयत्न चालू आहेत, पण आम्हाला traffic असल्यामुळे आम्हाला जी आम्हाला पाहिजे ती यंत्रणा लवकर पोहोचत नाही. ती पोचल्यास आम्ही लवकर.
एक्सप्रेसवेला आडोशी बोगदा या ठिकाणी प्रोपेलिन गॅसचा जो टँकर पलटी झालेला आहे, तर त्या अनुषंगानं त्यातून गॅसेसचं लिकेजचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याकरता मुंबई लेन पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे आणि त्यामुळं वाहतूक कोंडी झालेली आहे. तर पुणा लेनची जी बाजू आहे ते पूर्ण खालापूर टोल प्लाझा इथंपर्यंत वाहतूक कोंडी गेलेली आहे आणि जे पुण्याची बाजू आहे तर ती पूर्णपणे 10 ते 12 किलोमीटर लांब गेलेली आहे वाहतूक कोंडी. तर याकरता मी सर्वांना आवाहन करतोय की या ठिकाणी हे गॅस लिकेजचं प्रमाण कमी होऊन त्याचं पूर्ण समस्या म्हणजे निघण्या पूर्ण दुरुस्त होण्यापर्यंत आपल्याला वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार आहे. याकरता मुंबईला जाणारी जी पुण्याहून जी वाहतूक आहे ती जर ताम्हिणी घाटमार्गे जर मुंबई आणि त्यासोबत इकडून कर्जत मार्गे थोडक्यात जर मुंबईला ठाणेकडे जर वाहतूक चालू केली तर निश्चितपणे त्याचा फायदा होणार आहे आणि शक्यतो या ठिकाणी वाहतूक कोंडी आणखी थोडे तास चालण्याची शक्यता आहे. NDRF team आणि त्यानंतर इथं जे अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी जी टीम आणि त्यासोबत BPCL team, हे तिन्ही टीम या ठिकाणी कार्यरत आहेत. त्यांच्याकडनं शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. लवकरात लवकर याचं समस्या सुटू शकेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.